S I multi services Marathi बिझनेसमॅनसाठी जो आपला अ, आजचा तिसरा भाग आहे, त्यात तुमचं मी सौ शुभदा इथापे तुमचं खूप खूप स्वागत करते. आणि अ, छान प्रतिसाद येतोय. अ, दोनच दिवसामध्ये अ, मला छान अ, प्रतिसाद आला. मला फार अ, आवडतंय की मराठी उद्योजक जे आहेत, अ, जे नवीन येऊ पाहत आहेत, त्यांचेही मला व्हॉट्सअप मेसेजेस खूप आले. अ, सोबतच अ, ज्यांचा बिझनेस चालू आहे, तर काय आहे, कन्सेप्ट काय आहे हे समजून घेण्यासाठी अ, सुद्धा दोन तीन मला मेसेजेस आले. दॅट्स हे ते पुरेसं नाही आहे खरं तर, पण मी कृती हे काहीतरी पोहोचते ह्याचा मला आनंद नक्कीच होतोय. सो असाच आशीर्वाद तुमचा राहू दे. आणि खरं तर अ, म्हणजे कुठं ध्यानी मनीही नाही की मी असं कधी लाईफमध्ये करेन, पण मला सजेशन देण्यात आलं तुमच्यात छान की बाबा योगायोगानं, म्हणजे जाणून बुजून घेतलेला कोणता कोर्स नाही, पण योगायोगानं सगळ्या फील्डचं ज्ञान आलं सखोल, की बाबा एक ऑफिस कसं छान चालू शकतं, हा एक परफेक्ट एक्सपिरियन्स आला आणि तो इतरांना जर वाटला तर त्यांचा बिझनेस खूप छान सुरळीत चालू शकेल नक्कीच. तर त्यासाठी नक्कीच उपयोग होतोय ह्या अनुभवाचा आणि तुम्ही भरपूर त्याचा फायदा करून घ्या. आणि मी ऑफरही ठेवली आहे. स्वाभाविक आहे की आत्ताशी तिसरा दिवस आहे आणि की जे पहिले दहा दहा कस्टमर असतील तर त्यांना आपण चक्क सत्तर टक्के डिस्काउंटही देणार आहोत. तर थोडंसं आपलं नेहमीप्रमाणे ओळख परेड करूया की मी सौ शुभदा दीपक इथापे, मी आधी सातारची आहे आणि सातारामध्ये बरेच ठिकाणी जॉब केल्यानंतर मी पुण्यामध्ये आले. तर पुण्यामध्ये दोन हजार वीसला आलेले आहे. तर इथेही बरेच ठिकाणी जॉब केले, वेगवेगळ्या सेक्टरमध्ये जॉब केले आणि काय झाले, सगळ्याच फील्डमध्ये एक्सपिरियन्स झाल्यामुळं की एक ऑफिस कसं असू शकतं ते समजू शकतं आपल्याला. तर इथे मी चॅनेल चालू केलेला आहे. संस्कार वर्ग मी आधीपासून घेते. तर दर रविवारी अकरा वाजता सकाळी संस्कार वर्ग तर असतातच, ते फ्रीमध्ये, मी जिवंत असेपर्यंत ते राहणार आहे. दुसरी गोष्ट, फेसबुकला शुभदा रमाकांत शिंदे म्हणून माझं एफ बी <coughs> माझं अकाउंट आहे आणि at the rate Shubhada fan followers triple nine हा आपला एफ बीचा पेज आहे. तिथे आपले बिझनेस रिलेटेड चालतील पुढे. आता हा जो बॅक सपोर्ट चाललाय तो कुठेही काही शिकायला गेले नाही, हे स्वतःच्या अनुभवाने किंवा एक्सपिरियन्स घेत घेत शोधत अशा छोट्या छोट्या गोष्टीतून जो आपल्याला एक्सपिरियन्स असा प्रगल्भ होत जातो, त्यामुळं आपण खंबीरपणे जगू शकतो आणि खंबीरपणे डिसिजन घेऊ शकतो. स्वतःवरचा आतला विश्वास असेल तर आपण नक्कीच कुठेही पुढे तुम्ही पोहोचू शकता. तर सगळ्यांना विनंती करते की या सेवेचा आपण नक्कीच लाभ घ्याल.
आणि आज आपला पुढचा सेक्टर सुरू करूया. तर पहिला दिवस आपण पाहिलं की बिझनेस सुरुवात करताना आपल्याला कुठले कुठले जे आपल्याला documents लागतील तर ते आपण प्रोव्हाइड करतो. मुळात माझं सी एस आय डी वगैरे आहे, त्यामुळं ते आपल्याला अवेलेबल सहज होऊ शकतं. प्रोजेक्ट रिपोर्टसुद्धा आपण देऊ शकतो. तुम्हाला लोन संदर्भात काही मदत हवी असेल किंवा काही नॉलेज नॉलेज बेस, मी काही लोन नाही देत, बट तेही आपण देऊ शकतो. तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन केलं जातं. किंवा समजा तुमचा सेट बिझनेस सेट आहे, तर बाबा बिझनेसमध्ये येऊन नक्की काय चुकतंय, काय मला वेळ नाही आहे, खूप व्याप वाढले, तर अशा वेळी काय करायचं नाही सुचत आहे की ऑफिसमध्ये लक्ष दिलं तर बाहेरचं राहतंय, बाहेर लक्ष दिलं तर ऑफिसमध्ये सगळंच घोटाळतंय, तर मी काय करू? सी सी टी व्ही लावूनही काही फरक पडत नाही आहे, का तर मला एम्प्लॉईंना दुखवता येत नाही आहे. एम्प्लॉईंना जर मी दुखवलं तर ते सोडून गेले की ते परत नवीन एम्प्लॉई शोधा, त्याला ट्रेनिंगचा माझा जाणारा पिरियड. सो मला ह्याचा फार त्रास होणार होतो. अशा बऱ्याचशाच अडचणीमधून जात असतो. एक बिझनेसमन होणं काही सोपं नसतं. सो तुमचा बिझनेस चा आम्ही तिथे येऊन गॅप फाइंडिंग करून घेणार आणि तुम्हाला त्याचं प्रॉब्लेम सोल्युशन, म्हणजे तुम बाबा आपल्या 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 तुमच्या प्रत्येकाच्या बिझनेसमध्ये वेगवेगळे रूट असतात, वेगवेगळा प्रॉब्लेम असतो. सो तो गॅप फाइंडिंग करून तुम्हाला त्याच्याप्रमाणे प्रॉब्लेम सॉल्व सॉल्युशन देऊ शकणार आपण. तर तेही एक हेल्पलाईन चालू करत आहे. आता ही आत्ताशी सिरीज आहे बिझनेससाठी, बिझने मराठी लोकांसाठी. त्यानंतर पंचवीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत एम्प्लॉय लोकांसाठी, म्हणजे ज्यांना जॉब शोधायचा आहे त्यासाठी सिरीज येणार आहे. तर पहिल्या याच्यामध्ये आपण ते सगळं पाहिला. कालच्या दिवसामध्ये आपण पाहिलं परचेस. तर परचेसचा आवर्जून तुम्ही जाऊन भाग पाहतो, एकही भाग चुकवू नका. छोट्यातली छोटी गोष्ट म्हणजे मी असं म्हणत नाही की तुम्हाला त्याचं ज्ञान नाही आहे, मी असं म्हणेन की तुम्हाला खूपसं ज्ञान आहे आणि त्याच्यामध्ये एक पॉईंट असा असेल की त्याच्यात तुम्ही तो ॲड करू शकता. तो ॲड करण्यासाठी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघाल तर नक्कीच तुमची हेल्प होईल. आजचा आपला विषय आहे तो बॅक ऑफिस. खूप मोठा आणि दिवसभर चालेल असा विषय आहे, तरीही तो मी पंधरा मिनिटांमध्ये मांडण्याचा प्रयत्न करते. तर बॅक ऑफिसचा विषय असा आहे की बॅक ऑफिस म्हणजे आपण प्रत्यक्ष म्हणजे डायरेक्ट आणि इनडायरेक्टमधला इनडायरेक्ट कॉन्टॅक्ट असणारा बॅक ऑफिस, बट आपल्या बिझनेसमध्ये तो आपले पाय असतात खरं तर ते बॅक ऑफिस म्हणजे. So the back office best मिळाला तर तुम्हाला पाय रोवून जेवढा बॅक ऑफिस परफेक्ट किंवा जेवढा ओल्ड तेवढं तुम्हाला पाय रोवून बसण्याची जास्त संधी मिळते.
आणि मग त्यासाठी काय करावं लागतं? तर बेस्ट एक्सपिरियन्स्ड बॅक ऑफिस तुम्ही जर घेतलं तर आपल्याला असं वाटतं त्याचा ॲटिट्यूड खूप असेल आणि जर एज्यु म्हणजे एक्सपिरियन्स्ड असेल तर त्याचा ॲटिट्यूड खूप असतो आणि जर अन म्हणजे अनएक्सपिरियन्स्ड घेतला, कमी अनुभवाचा घेतला तर त्याला शिकवत बसायसाठी मला वेळ नाही आहे. तर अशा वेळी काय करायचं? त्या यासाठी आम्ही पूर्णतः त्यांचं मार्गदर्शन तुमचं करू शकतो. त्यांना तुम म्हणजे तुमचं बाबा एक्सपिरियन्स आहे, त्याची ग्रास्पिंग पॉवर आहे, तर आपण मार्गदर्शन करून त्यांना तुमचं बॅक ऑफिस पूर्ण सेट करून देऊ शकतो. मग अगदी फायलिंगपासून तुम्हाला फायलिंगसुद्धा कसं करायचं, फायलिंग कसं करायचं म्हणजे फायलिंगचंही नॉलेज की बाबा म्हणजे असं असतं की बरेचसे आता आपण म्हणतो ना इन्स्टंट किंवा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये ईमेल येतात, ईमेलवर आम्ही आम्ही कागद वाचवतो. So we are against of waste use of papers वगैरे. Yes, I agree, but the but where there is mess must, जिथे जिथे गरज आहे तिथे सगळ्यात महत्त्व, ठीक आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बॅक ऑफिसमध्ये त्या तुम्हाला फायलिंग कसं करायचं, फाईल्स कसे कराय मेंटेन करायचे, कोणकोणत्या फाईल्सची गरज असते, सोबतच स्टेशनरी. तर स्टेशनरी आपण अफाट आणू शकतो ना. तुम्हाला मगाशी सांग कालच्या आपल्या एपिसोडमध्ये झालं त्याप्रमाणे की स्टेशनरी किंवा जो तुम्हाला परचेसचा भाग शिकवला तर तो परचेसमध्ये तुम्ही काय करणार की परचेस करताना जे तुम्ही कोटेशन्स सगळं कालचा भाग पहा, तुमच्या लक्षात येईल. तर त्यातून तुम्ही जे स्टेशनरी आणाल तर त्याची व्यवस्थित नोंद हवी आणि त्यासाठी तुम्हाला लागणार असतं परफेक्ट सॉफ्टवेअर. सॉफ्टवेअरसाठी आपण पुढच्या भागात, उद्याच्या भागात बोलणार आहोत. आज बॅक ऑफिस बोलतोय. तर बॅक ऑफिससाठी तुम्हाला खरं खरं सांगा, एज्युकेशन किती महत्त्वाचं राहतं? एज्युकेशन तुम्हाला किती महत्त्वाचं राहतं? बरेच जण इथं मला कमेंट्स दिलेत, मला छान वाटतंय. कोण म्हणते नंबर दे ना तुझा. माझा नंबर व्हॉट्सअपचा आहे आणि मी तो शेअर करत असते. Shubham Patil said hi hi. Manoj Yadav hi hi, नमस्ते दादा. नितेश एन बी रायटर ताईसाहेब नमस्कार. नमस्कार दादा, धन्यवाद तुम्ही आवर्जून थांबले आहात. आता हा आपला एपिसोड उद्या सकाळी तुम्हाला बघायला मिळेल. तर धन्यवाद. छान वाटते मला, असं पहिलाच एक्सपिरियन्स घेते मी की माझं इंटेन्शन that's good. <laughs> तर हे मी बिझनेस हेल्पलाईन चालू केली, त्याच्यामध्ये तुमचे कमेंट्स येत आहेत. सो I don't know तुमचा रिझन, तुमचा पर्पज काय असेल ते, कारण लाईव्ह लेडीज दिसली की गैरसमज होणारे बरेच असतात. बट ताईसाहेब म्हणालेत म्हणजे मला ओळखीचे गृहस्थ असावेत दादा, धन्यवाद. तर आपण बॅक ऑफिसकडे जातोय, तर बॅक ऑफिसचा स्टाफ तुम्हाला खरं खरं सांगा, एज्युकेशन जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यू घेता, एज्युकेशन खरंच इम्पॉर्टंट असतं का हो? तुम्हाला गरज काय असते?
तुम्हाला गरज असते बाबा त्याला जुजबी लिहिता वाचता यावं, जुजबी त्याला कम्प्युटरचं नॉलेज असावं. If good communication skills, that will be better. आणि छोटे बिझनेसमनना हे अपेक्षित असतं की एकच बॅक ऑफिस असावं आणि त्याने सगळ्यांना हँडल करावं. मी पगार देतो त्यांना आणि मग ते एकावर फोकस करून मग त्याची सगळी हिस्ट्री काढून मग ते सगळं असं सगळं त्यांना बॅक ऑफिसला घडवलं जातं. आणि मग बॅक ऑफिस पक्का झाला की मग तुम्हाला बाकीच्या एम्प्लॉईजना हँडल करायला सोपं जातं. मग ह्या बॅक ऑफिसचा क्रायटेरिया काय असावा? बॅक ऑफिसचा क्रायटेरिया काय असावा? तर जॉबला घेताना सगळ्यात आधी आपण म्हणतो ना, जग बदलणं सोपं नाहीये, पण स्वतःत बदल करणं फार सोपं आहे. तर मराठी माणूस आपला कसा असतो? <chuckles> मराठी माणूस आरेला कार्य करणार आहे, दिलदार त्याच्यासारखा कोण नाही. बट आपण कसे असतो, थोडेसे तापट असतो. मनात काही नाही, मनाने स्वच्छ असतो, बट आपल्या बोलण्यामध्ये अरोगन्स जाणवतो. तर तुम्हाला बिझनेसमन होताना सगळ्यात महत्त्वाचं, सूर्याची किरण छान पडलीत ना, तुम्हाला बिझनेसमन होताना सगळ्यात आधी काय हवं माहिती आहे का? गोड बोलायला शिकायला हवं. म्हणजे दोन नियम आहेत. राग आला तरी गोड बोलायचं, खूप राग आला तरी गोडच बोलायचं आणि मग सहन नाही झालं की मग तिथून निघून जायचं. पण निघून जाताना डोक्यात एकच ठेवायचं की याचा परिणाम काय होईल. डिपेंड्स अपॉन समोरचा व्यक्ती कोण आहे याच्यावर तुमचा राग व्यक्त होण्याचे, त्याचा आपले एखादी मोठी डील अवलंबून आहे आणि तुम्ही निघून नाही जाणार, तुम्ही तुमच्या एम्प्लॉईंच्यावरच चिडणार. तर हे जिथं तुम्ही बंद कराल, माझे एक सर होते, म्हणजे आहेत, तर इतकं छान की वाटतच नाही की ते सर आहेत. म्हणजे हक्कानं एखादी गोष्ट पटली नाही ना, अजूनही अजूनही आमचं इतकं कनेक्शन छान आहे की सर मला काय एखादी गोष्ट अशी असेल ना की बाबा तयार केली की आधी मला पाठवतात. म्हणजे मी कोण शहाणी आहे का? तर नाही. त्यांना ते आमचे एक वेव लाईन जुळले की नाही, शुभदा काय असेल ते खरं सांगते की हे वरून मला नाही आवडले, मला नाही आवडले, हे बदला, हे चेंज करा, हां हे खूप छान केलंय, हे असं. तर ही जी एक बॉन्डिंग आहे ना, इथंपर्यंत तुम्ही बॅक बॅक ऑफिसपर्यंत पोहोचले पाहिजे. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं की तुमचं कम्युनिकेशन, स्वतःचं बोलणं ॲज ॲज अ बिझनेसमॅन. दुसरी गोष्ट असते तुमचं कॅरेक्टर. तुमचं वैयक्तिक कॅरेक्टर हे तुमच्या तुमच्या बिझनेसचा बिझनेसला पूर्णपणे संपवणं किंवा ठेवणं हे महत्त्वाचं राहतं. त्यामुळे कुठेही एका बिझनेस सुरू करताना आपण काय काय स्वप्न पाहिलेली असतात, कुठले कुठल्या दिव्यातून जाऊन ते बिझनेस सुरू करत असल्यामुळे आपलं आपलं कॅरेक्टर is must. आणि ते खूप छान व्यवस्थित आणि एखाद्या लेडीजला अतिशय सुरक्षित, म्हणजे कधी प्रसंग आला आठ वाजेपर्यंत त्यांना थांबावं लागलं तरीही ते तितकंच हक्कानंही थांबणार, म्हणजे तीही बिनधास्त थांबू शकेल आणि तितकंच त्यांच्या फॅमिलीमध्येही तो विश्वासाचं वातावरण निर्माण कर करण्यात जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा तुमचं बॅक ऑफिस बळकट होईल.
दुसरी गोष्ट, बॅक ऑफिससाठी तुम्हाला लागणारी स्टेशनरी. तर आता समजा तुमच्याकडे दोन स्टाफ आहेत, तुम्हाला ते दाखवावं, तुम्हाला ते टिकवावं लागणार. दोघींना समजा लेडीज भरलं, बॅक ऑफिसमध्ये मॅक्झिमम लेडीज भरतो आपण, त्यांना कम्प्युटरचं नॉलेज असतं किंवा एखादा जेंट्स जरी भरला असेल तरी प्रत्येकाला अगदी छोट्यातली छोटी गोष्ट स्टेपलर जरी असेल ना तरी त्यांना ती स्टेपलर सुद्धा स्वतः द्या. स्टेपलर, त्यांचं कॅल्सी, त्यांना लागणारी डायरी, रेग्युलर जे असतात गोष्टी ते त्यांना तुम्ही द्यायला हव्यात. आपल्याला जर सवय असेल ना कामांची नोंद करण्याची तर त्यांनाही ती द्या. आणि एका मी असं उलटं पाहिलेलं आहे की त्याचं वैयक्तिक मत आहे, रिपोर्टिंग वेस्ट म्हणून तुमच्याकडे जर कामांचा सेट असेल, मला माझ्या शेड्यूलमध्ये उद्या कामं काय काय आहेत, तर तुमचं जर व्यवस्थित शेड्यूल तुमच्याकडे रेडी असेल तर तुमचे दोन स्टाफ आहेत, तुम्ही त्यांना ते डिस्ट्रीब्यूट करू शकता. सो तुम्ही बिझनेस खोलून तुम्ही ऑफिस उघडलं की सोपं नाही राहते, तुमच्याकडे व्हास्ट खूपशी कामं असतात. सो तुम्हाला सुरुवातीला ती कामं तुमच्याकडे नोंदी हव्यात आणि त्या नोंदी करताना तो तुमचा स्मार्टनेस हवा. तो कसा करायचा तो आपण विस्तारमध्ये आपलं जर तुम्ही आपण टायप केला तर त्याच्यामध्ये तुम्हाला शिकायला मिळेल. तर ते तुम्हाला डिस्ट्रीब्यूट करून मग त्यांना देणं ते ते तुम्हाला खूप फायदेशीर राहील. आता दुसरी गोष्ट स्टेशनरीचं तर तुम्हाला सांगितलं आणि तुम्हाला ज्या ज्या सवयी आहेत त्या त्या त्यांना म्हणजे टाइम पंक्च्युअल. आता टाइम पंक्च्युएशन कसं असतं की बाबा कधीतरी उशीर होतो, मग समजून घेतलं तर ते डोक्यावरही बसतात बॅक ऑफिस, असंही होतं. सो कुठंपर्यंत टाइम पंक्च्युअल, मग तुम्ही पण आता समजा पुण्यासारख्या शहरामध्ये आहे, आता सर्व एका ऑफिसमध्ये मी जा आमचं दहाचं टायमिंग होतं, अकरा वाजायचे त्या मालकांनाच यायला अकरा साडे अकरा वाजायचे, मग आमचा वेळ जायचा ना वाया, जाऊन तिथं बाहेर वेस्ट थांबायला लागायचा अर्धा तास किंवा एका याच्यामध्ये की बाबा लेटपर्यंत, मग त्यांचं कामच दुपारनंतर सुरू व्हायचं. पण एका मग तुम्ही बॅक ऑफिस ठेवताना जेंट्सच ठेवा की लेडीजला ते पॉसिबल होत नाही. सो टाईमचं एक फार मेजर गोष्ट राहते की बाबा मग तुम्ही एकतर पार्ट टाईमचं ठेवा किंवा असंही करू शकता तुम्ही. आता एका ठिकाणी नऊ ते सहा असं पंचिंग होतं, पॉसिबल आहे लेडीजला सगळं उरकून जायला नऊ ते सहा, म्हणजे काय टायमिंग ठेवता? आणि नंतर मग तुम्ही ते याची आवर, कटिंगचे आवर, कटिंगचे आवर, तर तो एम्प्लॉईंच्या पार्टमध्ये तो येऊन जाईल. पण एक परफेक्ट असं टाइम की आपल्या बिझनेसचा आता आपल्या बिझनेससाठी गरज कधी आहे, कस्टमरचा आवाका कसा असतो, वर्क फ्रॉम होम जरी ती कम समजा ती फोनवरूनच करू शकत असेल तर ते पॉसिबल आहे का, अशा बऱ्याचशाच गोष्टी आहेत. आणि बॅक ऑफिस हा फार मोठा विषय आहे, असं एका ह्याच्यात होणार नाहीये. तुम्हाला फक्त एक ओळख व्हावी स्टाफ त्याच्यामध्ये हायर करताना आपण तुम्ही ते काय करायचं असते, तर बॅक ऑफिसमध्ये तुम्हाला बेसिक ज्या बॅक ऑफिसमध्ये गोष्टी लागतात तर त्या तुम्हाला ठेवण्याची गरज राहते की कम्प्युटर तुम्ही बॅक ऑफिसला द्या रादर दॅन लॅपटॉप देता. लॅपटॉप तुम्ही स्वतः यूज करा, ते बेस्ट राहतं की मग तुम्हाला फोन द्यावा लागतो त्यांना. तर मॅक्झिमम असं दिसलं की त्या बॅक ऑफिसच्या फोनमध्येच ते सिम कार्ड टाकलं जातं, आहे ते त्याला सगळे कॉन्टॅक्ट जातात. सो असं करू नका की त्यांना ॲटलिस्ट कॉलिंगचा फोन द्या, ॲटलिस्ट कॅले कॉलिंगचा सुरुवातीला फोन द्या. आणि जर तुम्हाला अँड्रॉइड द्यायची आता गरजच आहे ती, तर तेव्हा मग तुम्हाला स्वतःला फोन एक अवेलेबल करावा लागेल. अशा बऱ्याचशाच गोष्टी आहेत. तर तुम्ही तुम्हाला तर बिझनेस म्हणजे हेल्पलाईनची कन्सेप्ट लक्षात आलीच असेल. सो होप की तुम्हाला याच्यातून बऱ्याचशाच हे मिळतील आणि तुम्ही नक्की यूट्यूबला हे उद्या बघू शकता. शक्य यूट्यूबला लिंक ठेवलेली असणार आहे. बरेचसेच छान छान मला येत आहेत, विचारणा होते किंवा प्रपोजल्स येत आहेत. So I am thank for that. आणि पुन्हा एकदा धन्यवाद, खूप खूप धन्यवाद मला ही संधी दिलीत आणि देवाचेही धन्यवाद की मला इथं उभं करून मला इथं कमेंट्ससुद्धा आल्या आज. माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. खूप खूप धन्यवाद.